मधल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच नंतरच्या अद्यापपर्यंत जुनी पेन्शन लागू झालेली नाही. याबरोबरच आमच्या इतरही बऱ्याच मागण्या आहेत ज्या अद्यापपर्यंत पूर्ण झालेल्या नाही. आम्हाला जुनी पेन्शन असू द्या, नवी पेन्शन असू द्या, दोन्हीपैकी कोणतीही पेन्शन आम्हाला आजपर्यंत लागू झालेली नाही. सातव्या वेतन आयोगानुसार अधिसूचनेत आमच्या पदांचा समावेश करून आम्हाला आधी सेवार्थ नंबर द्या. राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना त्याच्यानुसार जुनी पेन्शन योजना आम्हाला लागू करून द्या. पदोन्नती करताना ज्या मुख्याधिकाऱ्यांच्या जागा आहेत त्या फक्त दहा टक्के राखीव ठेवलेल्या आहेत, त्या जागांमध्ये वाढ करावी. त्यानंतर सर्वसाधारण विनंती बदल्या जाचक अटी शर्ती एका जिल्ह्यात सहा वर्षापेक्षा जास्त कालावधी ठेवता येणार नाही, अशा अटी बदलण्यात याव्यात. आश्वासित प्रगती योजना आमच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना बारा चोवीस अशा प्रकारे लागू होत होती, तर त्या कर्मचाऱ्यांना दहा वीस तीस आता बाकीच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना लागू आहे, पण नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना अजून ती लागू झालेली नाही. अशा प्रकारे आमच्या या मागण्या आहेत. या मागण्यांसाठी आम्ही बेमुदत संपावर जातो.
शासनाने तुमच्या हे मागण्या मान्य नाही केल्या तर पुढचं पाऊल काय आहे तुमचं?
आम्ही आता वरिष्ठ संघटना, आमच्या संघटनेचे जे लोक सांगतील तसं आमचा पुढचा निर्णय राहील.
म्हणजे हे हे साखळी उपोषण आहे का?
तोपर्यंत बेमुदत संप चालू राहील. सगळ्या नगर परिषदांमध्ये सध्या उपोषण सुरू आहे.
म्हणजे सगळं महाराष्ट्रभर हा आंदोलन चालू आहे तुमचं.
सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातल्या नगरपालिकेत आज बंद आहे.
तुमचं नाव साहेब?
डॉक्टर स्वप्नील लघाने.
टेन्शन नाहीच आहे पहिले.
नाही ना,
नाही ना, पेन्शन नाही. आम्हाला पेन्शन नाही आणि एनपीएस नाही, काहीच नाही.
दोन हजार पाच नंतरचे दोन हजार पाच.
एन पी एस नवी पेन्शन नाही, जुनी नाही, काही नाही.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.